सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
गांधी मैदानावर यावं, लोकांच्या मध्ये जावं, त्यांच्या प्रश्नांना उत्तरं द्यावीत आणि जर उत्तरं देता आली नाहीत, आरोपात तथ्य असेल तर अर्ज माघारी घेणार का, असं आव्हान केलं.
कोणी केला?
उदयनराजे.
मी काल गांधी मैदानावरूनच आलो अर्ज भरायला. लोक किती होते बघितलेलं आहे. आणि मी सांगतो, आता उदयनराजेंनी त्यांचं समर्थन ठीक आहे, ते राजे आहेत आणि माझे त्यांचे चांगले संबंध आहेत, मी त्यांच्यावर बोलणार नाही, त्यांनी किती माझ्यावर बोलावं, परंतु मी कार्यकर्ता म्हणून चांगलं काम करेल. परंतु साताऱ्यामध्ये चर्चा आहे, कोण कसा आहे कोण कसा आहे, त्याच्यावर मी जास्त भाषण केलेलं बरं आहे.
साहेब, एखाद्या चित्रपटाचा एका डायरेक्टर असतो कुठला तरी मागं. आतापर्यंत जर तुम्ही जो सगळा प्रवास सांगितला, तुमच्यावर जे गुन्हे दाखल केलेले आहेत, तुम्ही तुमच्या स्वतः म्हणताय की माझ्यावर ते सगळे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, तुम्हाला त्या मांडवाखालनं जाऊ जावं लागलेलं आहे. ह्या सगळा खटाटोप करण्यापाठीमागचा मास्टर माइंड कोण आहे?
तो तुम्ही शोधा. असं आहे, मी त्या बाबतीमध्ये एक मागणी केली होती. अजून एक सत्य सांगतो की ज्यावेळेला माझ्यावर एक केस टाकली गेली होती की शौचालयाच्या बाबतीत, जिथं काही त्या केसमध्ये म्हणजे वाईट एवढंच वाटतं की एखादा मोठ्या पक्षाचा आरोप झाला तर शंभर
या ठिकाणी काल जो कोरेगावच्या लोकप्रतिनिधींनी मुंबई मार्केट कमिटीवर आरोप केले, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत आम्ही ज्या वेळेला सत्तेत आलो ते दोन डिसेंबर दोन हजार आठ आणि त्यानंतरच्या कालखंडात आम्ही आमचे पहिले सभापती दिलीपराव काळेसाहेब होते. त्यानंतर नऊ नऊ दोन हजार दहाला मी सभापती झालो. तो आमचा कालखंड चौदा तारीख दोन हजार चौदापर्यंत होता. त्यांनी जो आरोप केला की शेतकऱ्यांच्यासाठी बांधलेले व्यापारी गाळे, ह्या गाळ्यांचं वाटप त्यांनी शेतकऱ्यांना न करता, शेतकऱ्यांच्या मुलाला वाटप न करता व्यापाऱ्यांना केलं आणि त्या वाटपात प्रत्येक गाळा पाच लाख रुपयाप्रमाणे वाटप करून जवळपास चार हजार कोटी रुपयाचा त्यांनी भ्रष्टाचार केला, अशा पद्धतीने त्यांनी आरोप केला. मला आपल्याला या निमित्ताने एक सांगावं वाटतंय की त्यांनी जे आरोप केले ते बांधकामच मूळ नव्वद एक्क्याण्णव नव्वद एक्क्याण्णव साली सिडकोने त्यावेळेला मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती पूर्वी क्रॉफर्ड मार्केटला होती आणि क्रॉफर्ड मार्केटवरून नवी मुंबईला स्थलांतरित झाले. त्यावेळेला ती स्थलांतरित झाल्यानंतर तिथलं जे बांधकामचं काम संपूर्ण सिडकोनं करून दिलं आणि हे नव्वद एक्क्याण्णव साली हे गाळे बांधलेले आहेत. आणि त्यावेळचं वाटप त्या चारशे सहासष्ट गाळे जे ते तिथल्या व्यापाऱ्यांनाच द्यावेत अशा पद्धतीचा आदेश त्यावेळेला असल्यामुळं त्यावेळच्या संचालक बोर्डाने ते व्यापाऱ्यांना गाळे दिले. त्याच्याशी मी आणि श्रीकांत शिंदे साहेब किंवा आमचं त्यावेळच्या दोन हजार आठच्या संचालक बोर्डाचा काहीही संबंध नाही. आम्ही दोन हजार आठ नऊला ज्यावेळेला त्या व्यापाऱ्यांना ती खालची जागा कमी पडती म्हणून त्याच्यावरच्या टेरेसवर जे पॅकिंग करण्यासाठी जे त्यांना पाहिजे होतं त्याच्यासाठी त्यांनी एकदा आमच्याकडे मोर्चा आणला आणि आम्हाला वरचा एफ एस I वापरायला द्यावा अशा पद्धतीची त्यांनी मागणी केली. त्यानंतर आमच्या संचालक बोर्डानं ठराव केला आणि तो ठराव त्या व्यापाऱ्यांना वर टेरेसवर पत्र्याचं शेड करून त्या ठिकाणी पॅकिंग पॅकेज करण्यासाठी ती जागा उपलब्ध करून एफ एस I द्यावा अशा पद्धतीचा आमचा निर्णय झाल्यानंतर आमच्या संचालक बोर्डाने तो ठा प्रस्ताव आम्ही सिडकोकडे पाठवला. सिडकोने त्याला मान्यता देत असताना दोनशे चौदा रुपये प्रति चौरस फूटप्रमाणे आमच्याकडे पैसे भरा व्यापाऱ्यांच्याकडून घेऊन अशा पद्धतीनं आम्हाला ती मान्यता दिली. त्यानंतरचा तो प्रस्ताव महानगरपालिकेकडे गेला. महानगरपालिकेनं एकतीस रुपयाप्रमाणे आमच्याकडं चौरस मीटरला पैसे भरावेत आणि त्यांना मान्यता द्यावी आणि त्या अटीवर त्यांनी आम्हाला मान्यता दिली. तिसऱ्यांदा परत हा प्रस्ताव आमचा पणन संचालक जी राज्य शासनाची मान्यता ती पणन संचालक जे पुण्याला पुणे सेंट्रल बिल्डिंगमध्ये ऑफिस आहे त्यांच्याकडे हा आमचा प्रस्ताव गेला. त्यावेळेला राज्याचे पणन मंत्री हर्षवर्धन पाटील साहेब की जे आज भाजपमध्ये आहेत, त्यांनी आम्हाला त्यावेळेला त्याची मान्यता दिली आणि त्यात त्यांनी अशी अट्ट घातली की आम्हाला प-, तुम्ही हे वाटप करण्या अगोदर पर्यावरणाची दिल्लीतून मान्यता घ्या. आम्ही तशा पद्धतीचा प्रस्ताव दिल्लीला पर्यावरणाच्या संदर्भातला मान्यतेचा दिला. त्यानंतर दोनशे चौदा आणि एकतीस हे आम्ही पैसे ज्यावेळेला या सिडकोला आणि महानगरपालिकेला भरल्यानंतर आम्ही व्यापाऱ्यांच्याकडून सहाशे रुपयाप्रमाणे ते व्यापाऱ्यांच्याकडून पैसे घेतले आणि उर्वरित रक्कम ही आम्ही चेक मार्फत मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अकाउंटला भरली. हे सगळं करत असताना काही व्यापारी यांनी तक्रार केली की आमची जागा असताना आम्हाला हे सहाशे रुपये हे प्रति चौरस मीटर प्रमाणे जास्त होतात, तर ते आमच्याकडून वसूल करू नयेत अशा पद्धतीनं ते कोर्टात गेल्यानंतर कोर्टानेच त्याला स्थगिती दिली.